बनसोडे प्रती श्रामने काढा त्याच्या पटकन ते हातातला काढा गळ्यातलं काढा कमरेच काढा ते कानात असे ना बाली वगैरे ते पण काढा कानात बाली ठेवू नका श्रामनेर काय म्हणणं संघ ज्योती हे बाळा साधू म्हणा श्रामनेर संघ ज्योती श्रामणेर संघ ज्योती सोहम बनसोडे सोहम श्रामनेर शील दीप श्रामनेर शील दीप श्रामनेर शील दीप भालेराव अदित्य फोटोग्राफर थांबा का जाऊ नका आपल्याला सगळ्यांचे फोटो काढायच्या नंतर प्रज्वल हात वर करा श्रामनेर संघ रक्षित श्रामनेर चक्रे चैतन्य